तुमच्यातील अद्भुत शक्ती जागृत होण्याअगोदर तुम्ही मानसिकदृष्ट्या सक्षम होणे खूप गरजेचे आहे. जे आपलं antaraman असतं ना ते प्रचंड शक्तिशाली असतात. त्याच्यामध्ये विविध तुमच्या अद्भुत शक्त्या दडलेल्या असतात. जर तुम्ही मानसिकदृष्ट्या सक्षम नसाल ना तर तुम्ही त्या शक्त्या वापरू शकत नाही. मानसिक आणि भावनिक या दोन्ही दृष्ट्या तुम्हाला सक्षम राहायलाच पाहिजे. जर नसेल ना, कुठचीही शक्ती जागृत झाली ना तर तो तुमचं नुकसानच करेल. उदाहरण द्यायचं झालं, एक व्यक्ती, तिला मी शेअर बाजारामध्ये प्रचंड नफा कमावून दिला, पण नंतर तिला गर्व जागा झाला. नंतर तिने मला विचारणंच बंद केलं. आणि आता बघतो काय आलं की एकदम प्रचंड डाऊनफॉल आला. एवढा प्रचंड आला ना की पूर्ण त्यांना रस्त्यावरती यावं लागलं. म्हणजे लालचची एकदम परिसीमाच गाठलेली, लिमिटच ठेवलं नव्हतं. बायको सर्व मुलांना आणि सासू सासऱ्यांना घेऊन निघून गेली. का? कारण की आता नवराच असेल तर आपण काय करणार. त्यांना अनेक जण समजवायचा प्रयत्न केला आणि वरून वडिलांचे जे इमर्जन्सीसाठी ठेवलेले पैसे त्या व्यक्तीने देखील ते वापरले होते. म्हणजे खूपच म्हणजे त्यांनी हेच करून टाकलं, मर्यादा प्रचंड ओलांडून टाकलेली. हा फायदा होत होता, पण जर तुम्हाला लोभावरती कंट्रोल होत नाही ना, तुम्ही तेवढ्याच जोरात आपटले जाता. हे नेहमी लक्षात ठेवा. हे त्यांनी लक्षातच ठेवलं नव्हतं. त्याला काय वाटलं, अरे आपल्या आयुष्यात आकर्षण सिद्धांत काम करतो ना, चमत्कार दररोज होतील. चमत्कार होतात, पण त्याच्यामध्ये तोटे पण आधीमध्ये होत असतात. आपल्याला त्याची सरासरी काढायची असते. सकारात्मक आणि नकारात्मक पार्ट ऑफ लाईफ आहे. ब्रह्मांड देतो ना, आपल्या antaramanat जे आहे त्यालाच देतो. आणि आपण सतत सकारात्मक विचार करू शकत नाही. कधी कधी चुकून नकारात्मक विचार देखील लागतात. म्हणून याच्यासाठी मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला दीर्घकालीन करायला सांगतो. रिझन तेच आहे. आज काही लोकांच्या आयुष्यात तुम्हाला जो प्रचंड नफा दिसतो ना, त्यांनी दहा वीस वर्षापूर्वी शेअर घेऊन ठेवले किंवा त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यासाठी सोडून दिले. हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला ते प्रॉफिट दिसतो, पण नुकसान झालं तर तुम्हाला दिसत नाही. काहींनी वेगळे शेअर विकत गेले, त्यांचे पण नुकसान झाले. इकडे कसली गॅरंटी येत नाही कुठचं शेअर पुढे जाईल. अनेक कंपन्या बंद देखील होतात. चांगल्या चांगल्या चालू कंपन्या बंद झाल्या मी बघितल्या. त्याच्यामुळे त्या तर्कातून बाहेर निघा. त्याच्यामध्ये अजून एक होतं संमोहनशास्त्र. त्या व्यक्तीला प्रॉपर शिकवून दिलं संमोहन, antaramanat प्रवेश कसा करायचा, काय कसा करायचा, किती विविध पैलू असतात antaramanचे, कसं त्याच्यामध्ये राहायचं, कसं आत जायचं, कसं बाहेर जायचं. तिने काही गोष्टी नीट शिकल्याच नाही व ती मधल्यामध्ये अडकली. तिला समजत नव्हतं की आपल्याला जायचं कुठे. मग रिअल लाईफमध्ये ती विचित्र वागायला लागली. एक प्रकारे आपण डिप्रेशन बोलू किंवा अँझायटी बोलू, मानसिक आजार तो होऊन जातो. पण ती antaramanat अडकली तर ती निघणार कशी? antaraman काही छोटं नाही, तुम्हाला शब्द वाटतो छोटा, पण जो अनुभव घ्या ना, ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतला त्यांना काय किती प्रचंड शक्तिशाली आणि अमर्याद देखील आहे. त्याच्यामुळे बोलतो, जर मानसिकदृष्ट्या सक्षम असाल ना तरच तुम्ही पुढे जाऊ शकता, नाहीतर ना एकदा तुम्ही फसलात ना तुम्ही तिकडेच फसून राहाल. तुम्हाला त्याचा योग्य वापर करता आला पाहिजे. आणि मानसिकदृष्ट्या सक्षम म्हणजे मी काय कुठचा अतिरिक्त शब्द वापरत नाही, हा एक सर्वसामान्य शब्द आहे. मग भले कसंही असू दे, तुम्ही जर मानसिकदृष्ट्या सक्षम असाल ना तुम्ही प्रॉपर आयुष्य जगाल, नसाल ना तुम्ही भावनेनुसार आयुष्य जगाल, तुम्ही विचारनुसार आयुष्य जगाल, तुम्ही परिस्थितीनुसार आयुष्य जगाल आणि जे ध्येय साध्य होणार आहे तुमच्या आयुष्यात साध्य होणारच नाही. आणि लोकं इकडेच चुका करतात. त्यांना काय वाटतं, दोन दिवसाचा कोर्स केला झाला, सहा दिवसाचा केला झालं, असं नाही. लोकांचं आयुष्य गेलं, लोकांचं वर्ष गेलं, तेव्हा कुठे जाऊन शक्ती जागृत होतात.
पण जेव्हा तुम्ही हा प्रवास चालू करता ना, तिकडनंच चमत्कार व्हायला लागतात. एक महिना, दोन महिना, तीन महिना असे चमत्कार होत जातात. आणि कसं या शक्ती ना सर्व काही प्रचंड शक्तिशाली असतात, त्यामुळे तुमचा वापर करता आला पाहिजे. उदाहरण द्यायचं झालं तर रेकी हिलिंगचं बघा ना, मी सांगतो लोकांना, तुम्ही प्रॉपर तुमची ऊर्जा ओपन करत जा, डायरेक्ट या ऊर्जाशास्त्रामध्ये उतरू नका. जर तुम्हाला उपचारांची गरज असेल तर उपचार करा, विनाकारण शास्त्र शिकू नका. जे तुम्हाला समजेल ना तेच शास्त्र तुम्ही शिकू शकता आणि सर्व शास्त्र शिकण्याची गरज नसते. जिथे उपचाराची गरज आहे ना उपचार करून निघून जायचं. एवढं पण आयुष्य काय कठीण नाही. माझ्याकडे असे अनेक कॉल यायचे, त्यांना मी सरळ बोलायचो, पहिलं बघूया गरज आहे की नाही तर आपण पुढे जाऊया. काही ना गरज नाही, त्यांनी सरळ सांगितलं तुम्हाला गरज नाही, तुम्ही उपचार करा आणि तुम्ही ठीक राहा ना, किंवा कन्सल्ट किंवा काउन्सिलिंग करत जा मध्ये मध्ये. आणि त्यांचं ते सर्व काही चालू आहे, विनाकारण त्यांना लोड घेऊन परत काही शिकण्याची गरज नाही पडत. हां, ते त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये उलट अजून चांगले करतायत, जे जे नवीन शिकायचं ते अजून नवीन शिकत जात आहेत. आणि वरून त्यांना माहीत आहे हे आपण वापरू शकत नाही ना, मग हे आपण गुरूंवरती सोडलेलं बरं आहे किंवा थेरपिस्टवरती सोडलेलं बरं, व त्यांचं आयुष्य प्रॉपर जगतात. कारण की एकदा अंतर्मन अडकलं ना खरंच सोपं नसतं. आकर्षण सिद्धांतच्या ब्रह्मांडात अडकलं सोपं नसतं. संमोहनशास्त्र, अंतर्मन, रेकी हिलिंग, ऊर्जेचं ऊर्जेचं जगच प्रचंड आहे. चांगले वाईट सर्व प्रकारच्या ऊर्जा आहेत, डायरेक्ट परिणाम करतात, हे नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे सोपं नसतं. जोपर्यंत तुम्ही सक्षम होत नाही ना, तुम्ही वापरायला तुम्ही पूर्णपणे तयार होत नाही ना, तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊच नका. खरंच खूप डेंजर ही जागा आहे. हां, जर तुम्ही प्रॉपर आणि योग्य रीतीने आणि दीर्घकालीन ठेवलं ना, तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल. जर काही केलं तर काहीच नाही होणार. मला आशा आहे मला जे बोलायचं आहे तुम्हाला समजलं असेल. तुमचे काही प्रश्न किंवा शंका असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ कशावरती बनवू ते तुम्ही मला सजेस्ट करू शकता. धन्यवाद. अश्विनीकुमार.